सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला लीड देऊ असा विश्वास माजी महापौर महेश कोठे यांनी दिला.
सोलापूर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून भाजप आणि काँग्रेस पक्षाचा प्रचार जोरात सुरू आहे. दरम्यान महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा समावेश असून माजी महापौर महेश कोठे यांना सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात काय स्थिती राहील अशी विचारणा केली असता महेश कोठे म्हणाले की सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर स्मार्ट सिटीच्या कामात घोटाळे झाले असून एकच काम आमदार, नगरसेवक आणि खासदारानं केल्याचं दाखवलं असून पैसे उचलण्यात आले असून यामुळं शहर उत्तरमध्ये यंदा निश्चितच काँग्रेसला लीड मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मी गॅरंटीने सांगतो, उत्तरमध्ये ह्यावेळेस काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला लीड मिळणार आहे. त्यांनी आज मायनस आहेत, नाही दिला तरी पण आम्ही त्यांना मायनस करू, कारण त्याचं काय अनेक त्याचे कारणं आहेत. ते जसं जसं आता इलेक्शनचा प्रचार सुरू होईल त्याच्यात तुम्हाला लक्षात येईल अनेक घोटाळे झालेले आहेत उत्तरमध्ये. जे स्मार्ट सिटीचे कामं झालेली आहेत, ती स्मार्ट सिटीचे कामं कशा निकृष्ट दर्जाची झालेली आहेत, ती कामं कोणी केलेली आहेत, त्याच्यात कसे बिलं बोगस बिलं तयार झालेले आहेत, खासदाराचे, आमदाराचे आणि महापालिकेचे एकच कामाचे बिलं तीन तीन ठिकाणी निघालेले आहेत. असे अनेक मुद्दे आहेत, ते समोर येणार आहेत उद्या. ते आल्यानंतर सांगू ना, आत्ताच त्या गोष्टी बोलून का उपयोगाचे आहेत, उद्या येणार आहेत ते सगळे मुद्दे बाहेर. आणि त्यामुळे उत्तरमध्ये सगळ्यात जास्त लोक वैतागलेले आहेत. नवी पेठ सारख्या भागात तुम्ही जर व्यापाऱ्यांना विचारला, एकतर कोविडमध्ये 2 वर्षात धंदा त्यांचा खराब झाला आणि त्याच्यानंतर लगेच स्मार्ट सिटीच्यासाठी उकडून ठेवला, एक एक वर्ष तुम्ही उकडून ठेवला, व्यापाऱ्याचा व्यापार संपला ना तिथला. मग हे काय लोकांना माहीत नाही आहे का? सगळ्यांना माहीत आहे, त्यांच्या मनात आहे सगळं, फक्त ते बाहेर यायचं राहिलेलं आहे आता, आणि ते बाहेर येणारच आहे. त्यांना जे त्रास झाला, ज्याला ज्याला त्रास होतोय त्यालाच कळतंय काय जे त्रास आहे ते.